तुमचं सर्वप्रथम अभिनंदन.
तुम्ही म्हणाला होता सगळ्यांचे फॉर्म मीच भरतो आणि अगदी सूचक वक्तव्य होतं, अगदी त्याच वक्तव्याप्रमाणे तुमचा विजय म्हणाला.
हो, तुम्ही बघत होता मी shivsena भवनमध्येच जास्त काम करत होतो. फक्त पडद्यामागे राहून जे काम करायचं असतं ते काम सातत्यानं माझं जे दिलेलं एक कर्तव्य shivsena प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिलं होतं, तेच उद्धवजी सुद्धा त्याचप्रमाणे जे काय आदेश आम्हाला देत तेच काम करणं, आदित्य साहेब आणि शिवसेनेचे सर्व नेते पक्षासाठी काम करणं हा एक भाग होता. ते करत असताना फक्त टेबलवर काम होऊ शकत नाही. जर तुम्ही जमिनीवरचं गणित किंवा जमिनीवर जाऊन तिथे काय प्रश्न आहेत, कशा रीतीने निवडणूक लढवायला लागते काय वगैरे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एक नाही म्हटलं तरी करायला लागतो. आणि मग ते तुम्ही ज्या प्रकारे माहिती आपल्या वरिष्ठांना देता त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचं तेच काम असतं, ते काम करत होतो. यावेळेला shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी एक जबाबदारी दिली की या ठिकाणी लढायचं आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये. शिवसैनिक म्हणून आम्हाला आमच्या नेतृत्वाचा आदेश हा शिरसावंद्य असतो, त्याप्रमाणे तो आदेश घेऊन मैदानात उतरलो. सर्व शिवसैनिक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी, महाविकास आघाडीचे सर्व नेतृत्व, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इंडिया अलायन्सचे घटक पक्ष लहान मोठे जे असतील त्या सगळ्यांचे नेतृत्वापासून ते पदाधिकारी कार्यकर्त्यांपर्यंत एक असा चांगलं टीमवर्क झालं आणि शेवटी मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये यश मिळालं. मतदारांकडून ज्या त्यांना हवं असलेलं परिवर्तन घडवण्याचे ते काय बोलत होते प्रचार कार्यामध्ये, बऱ्याचदा आपण सुद्धा विचारलं तर लोक असं बोलतायत, मतदार असं बोलतायत ते सांगितलं होतं, त्याचं खरं प्रतिबिंब म्हणा किंवा ते खऱ्यामध्ये ते चित्र आज बघायला पाहायला मिळालं आपल्याला. मतदारांनी साथ दिली, त्यांच्याबद्दल त्या सगळ्या मतदारांचे मनापासून आपल्या माध्यमातून आभार मानतो.
ते बरेचशी चर्चा होती तुम्हाला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बरीचशी चर्चा होती मराठी
हिंदी में बता दीजिए कि आज आपकी सर, हिंदी में बता दीजिए कि आज आपकी इतनी।
मराठी कंप्लीट होती.
तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बरीचशी चर्चा वेगवेगळी होती. अनिल देसाई शांत आहेत, त्या ठिकाणी चेहरा म्हणून कशा पद्धतीने चेहरा दिला, परंतु तुम्ही आता सायलेंट किलर ठरलात, नकली shivsena म्हणून म्हणत होते. बरीचशी चर्चा होती की अनिल देसाई त्या ठिकाणी चेहरा म्हणून योग्य नाही, अशी देखील टीका होत होती, चर्चा होती. काय
तुमचं नाम व्हायरल करण्याचा पण प्रयत्न झाला, व्हिडिओ काही व्हायरल करण्यात आला.
कोणाचे मला कल्पना
तुमचा टिक्का लावून घेतला.
ते
मनामध्ये जे विचार असतात, जे संस्कार असतात ते लोकांपर्यंत जात असतात. कुठच्या गोष्टीचा बाऊ कोणी केला म्हणून लोक अशी वाहून घेत नाहीत. सुजाण आणि सुविद्य मुंबईचे नागरिक आहेत, मतदार आहेत आणि जे काही कोणी केलं असेल ते मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. मला फक्त आता एवढं माहित आहे की एक जबाबदारी आज लोकांची, या मतदारसंघातील मतदारांची, नागरिकांची आपल्यावर आहे. त्यांचं प्रतिनिधित्व हे मला लोकसभेमध्ये करायचं आहे आणि त्यामुळे त्यांचे जे काही प्रश्न असतील केंद्राशी निगडीत, राज्याशी निगडीत, कधी महानगरपालिकांशी सुद्धा, ते त्या त्या माध्यमांवर, त्या त्या पायऱ्यांवर मांडणं आणि त्याचं समाधान घेऊन त्या मतदारांना, नागरिकांपर्यंत देणं हे माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे बाकी कोणी आता प्रचारादरम्यान काय केलं आणि काय नाही, लोकांनी त्यांना त्या प्रकारे उत्तर दिलं जे असेल ते, आणि ते संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये सुद्धा तुम्ही बघताय. तर वेगवेगळे वल्गना होत्या, वेगवेगळ्या घोषणा होत होत्या आणि चित्र फार वेगळे अशा प्रकारचं दाखवण्याचं तर तसं नाही आहे. ही लोकशाही, लोकशाहीची जननी आपण भारत म्हणतो, तर ती शाबूत ठेवणं, ती मजबूत करणं हे शेवटी नागरिकांचं कर्तव्य असतं, नागरिकांच्या आणि मतदारांच्या हाती असतं. तो मतदारांनी त्यांचा हक्क बजावला आणि त्यामुळे आपण त्यांना जबाबदार आहोत, त्यांच्यासाठी काम करायचं आहे आणि ते करण्याचं एक नेतृत्व जे मुंबई महाराष्ट्रामध्ये shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या रूपाने त्यांच्यावर जनतेनं ठेवलेला हा विश्वास आहे.
अनेक चुरशीच्या
मुंबईमध्ये देखील सर्व उमेदवार निवडून आलेले आहेत महाविकास आघाडीचे. फक्त उत्तर मुंबई जी आहे तिथे पराभूत झालेला आहे. एकूण मुंबईकरांनी विश्वास पुन्हा एकदा शिवसेनेवर टाकला.
मुंबई आणि shivsena हे मुळात हे समीकरण कित्येक वर्षांपासून, कित्येक दशकांपासून आहे आणि मुंबईवर, मुंबई महानगरपालिकेवर पाच पाच सहा सहा वेळा त्या टर्म्स एक संधी, चांगलं काम करण्याचं जे काही संधी मुंबईकरांनी नेहमी shivsena नेतृत्वाला दिली, त्याचं सार्थक नेतृत्वाने केलं. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी आज त्यांच्या जोडीनं त्यांच्याबरोबर तरुण नेतृत्व आदित्य साहेब हे ज्या प्रकारे मुंबईसाठी झटतायत, मुंबईसाठी काम करतायत, मुंबईसाठी मुंबईच्या लोकांना चांगल्या चांगल्या सुविधा देऊन त्यांचं जीवन कसं सुकर होईल याकडे त्यांचं सातत्यानं लक्ष असतं. तेच आज आपल्याला पुन्हा एकदा त्या नेतृत्वावर विश्वास ठेवल्याचं मुंबईकरांनी दाखवून दिलं.
अनेक चुरशीच्या लढती ज्या होत्या त्या बहुतांश जागेवरती महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे.
सर, तुमच्या मतदारसंघात
महायुतीची कुठली स्ट्रॅटेजी महाराष्ट्रात चालली नाही असं तुम्ही म्हणताय?
महाविकास आघाडीने जे इप्सित साध्य करायचं होतं ते आम्ही केलंय. त्यामुळे त्यांची स्ट्रॅटेजी आम्ही हे करणं तर आमच्या हातात नव्हतं. आमची स्ट्रॅटेजी ही आम्ही यशाकडे नेणं हे आमच्या हातात होतं, ते बहुतांशी आम्ही केलं.
अबकी बार पंचेचाळीस पार म्हणत होते, पण ते अठरा जागा आता सध्या त्यांना दाखवत आहेत, याबद्दल काय सांगाल?
त्याचा अभ्यास त्यांनी करावा. आता आम्ही जो विचार करतोय, या पुढच्या येणाऱ्या विधानसभा महानगरपालिकांच्या निवडणुका, महाराष्ट्रामधल्या नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यामुळे आव्हानं ही नेहमी राहतील. शेवटी राजकारण करत असताना समाजकार्य हेच लोकांना अपेक्षित असतं आणि ते करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते करायचं सामर्थ्य shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आणि आदित्य साहेब आणि shivsena सगळ्या नेत्यांमध्ये, सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये, आजी माजी कार्यकर्त्यां, आजी माजी आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यामध्ये आणि शिवसैनिक शिवसैनिकांमध्ये रग रगारगामध्ये भरलेलं आहे ते आम्ही
केंद्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली वाढलेल्या आहेत.
सर, हिंदी में बता सुप्रीम कोर्टात
केंद्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली वाढलेल्या आहेत. तुमचं उद्धव साहेबांशी काय बोलणं झालं काय या संदर्भात? कारण उद्या भरपूर बैठक आहे.
त्या बाबतीमध्ये इंडिया अलायन्सचे सर्व घटक पक्षाचे नेतृत्व, महाविकास आघाडीचं शीर्ष नेतृत्व हे एकत्र बसून त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. त्या बाबतीमध्ये मी स्वतः मला जे काम सांगण्यात येईल ते मी करेन. उद्धवजी आणि बाकी नेते आम्हाला सांगतील.
सर, केंद्रीय निवडणूक आयोग असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, तिथे निकाल लागला नाही. मात्र महाविकास आघाडी म्हणायची की जनतेच्या कोर्टात आमचा निकाल लागला, जनतेच्या कोर्टात निकाल लागला नाही.
अर्थात जनतेच्या कोर्टामध्येच निकाल लागलाय. जनतेनं एक आश्वासक किंवा आश्वासक म्हणण्यापेक्षा एक आपण जे वचन आता त्यांना दिलंय की एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आहोत. मुंबईमध्ये चार जागांवर संपूर्ण मुंबईमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार म्हणून आलेले आहेत. तर जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत, नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षांचं समाधान करणं, त्यांच्या जे त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते लोकसभेपासून ते महानगरपालिकेपर्यंत व्यवस्थितरित्या मांडून त्यांचं समाधान करून आणणं हे कर्तव्य आता येणाऱ्या काळात आम्हाला पाहत.
सर, निकाल लागल्यानंतर पुन्हा
लोकसभेचा लोकसभेचा हा निकाल पाहता येणारी विधानसभा आणखी सोपी जाईल महाविकास आघाडीला असं तुम्हाला वाटतं का?
पुढची निवडणूक सोपी नसते. निवडणुकीसाठी निवडणूक म्हटल्यानंतर ते आव्हानच असतं आणि ते आव्हान लोकांनी त्याला मान्य करून की हे पेलू शकतील अशा प्रकारचं काम आपल्या हातून होणं गरजेचं असतं. त्याचं नेतृत्व कोण करतं, ते नेतृत्व काय, हे ह्या गोष्टी ज्या असतात त्यामध्ये आज मुंबई काय, महाराष्ट्र काय, देशामध्ये उद्धव ठाकरे साहेब
उमेदवार वर्षा गायकवाड यांची मतमोजणी सुरू आहे. अवघ्या एकशे शहात्तर मताचा फरक दिसतोय. त्यांनी काटेकी टक्कर काय वाटतं, नेमकं काय
काटेकी
जिंकतील, वर्षा वर्षाताई जिंकतील नक्कीच.
हिंदी में बता दीजिए कि में जो है राहुल शेवाले द्वारा जो है आपकी बढ़ोतरी ली जा रही थी, लेकिन आप तिरपन हजार वोट के ज्यादा मार्जिन से आप जीत चुके हैं.
साहेब, एक
आपको पहले एक सक्षम उम्मीदवार नहीं माना जा रहा था इस सीट के लिए, उनको क्या जवाब देंगे और साथ ही कैसी भावना है?
सक्षम उम्मीदवार ये आपके जो चैनल्स है या जो मेन स्ट्रीम मीडिया है ये नहीं तय करते. आप एक छवि बताना जरूर चाहते हैं और बता देते हैं, लेकिन कौन क्या किस तरह से काम करना ये लोग तय करते हैं. मैं ये बात कहूंगा कि जो मेन स्ट्रीम मीडिया है, आप इलेक्ट्रॉनिक चैनल्स है, आपने किसी बात के लिए बायस्ड व्यू रखना ठीक नहीं है. आप रख सकते हैं जो आपको, आप जिसको चाहते हैं ज्यादा या जिसको पसंदी आपके यहाँ से देना चाहते हैं वो जरूर दीजिए, लेकिन एक आईना दिखाने की भी कोशिश करिए जो जनता के सामने जनता क्या चाहती है उसके ऊपर निर्भर रहता है. आपको लोगों को आईना दिखाना है. You have to show mirror to the people, you have to show that what is the reality on the ground. तो आप जरूर, हम तो उम्मीदवार तो थे ही नहीं, जैसे आपने अभी कहा कि कोई आपका कोई मायने नहीं रखता था, लोगों ने लोगों की पसंदगी थी, आप भी नहीं कुछ कर सकते उसको.
So now that you have won, what is going to be the strategy for the upcoming elections as well? Please uh, shed some light on that.
Every election has its importance, and every election people who are there responsible to see that the democracy of India, democracy, this democratic country remains strong as a Republic of India. So they have their issues, they have their problems, and they want in all true sense that it should be run by the people, of the people, and for the people. So we'll have to work accordingly to satisfy the people of India.
And do you believe that the Vidhan Sabha election as well as the B M C election are going to be a cakewalk for the Maha Vikas Aghadi?
Never. No election is cakewalk. You have to really put in hard work for that. You need to go out to the people. You should understand the issues of the people. And then people will decide the genuinity of the candidate, the genuinity of the party, and the image of the leadership. So it all depends. I mean, you all better know how to project. So project it in a proper way so that it will be easier for the people to do their job.
Sir, क्या कहना चाहिए, एग्जिट पोल जो है चार सौ पार?
आप लोग भी तो शामिल थे उसमें. एग्जिट पोल में तो चिल्ला चिल्ला के आप ही कह रहे थे कि भाई कोई नहीं रहेगा. तो लोगों की समझ इसके इसके ऊपर है. लोग समझते हैं, मतदाता जानता है. और महाराष्ट्र में जिस तरह का एक पिक्चर था, जो महाराष्ट्र के संस्कार है, दो ढाई साल पहले जिस तरह से उद्धव जी के साथ में जिस तरह से एक राजनीति हुई थी, षड्यंत्र था, तो उसका जवाब आज लोगों ने सीधा सीधा दिया है। मुंबई में तो आपने देखा कि मुंबई के लोगों के दिल में क्या है, मुंबई के लोग क्या चाहते हैं, और यही चित्र है वो पूरे महाराष्ट्र में रहे।
सर, निकाल कोणताही लागो सर, निकाल
सर, आप पे इल्जाम लगाया गया था पंद्रह दिन के बाद आप जो है वापिस से bjp से हाथ मिला लेंगे। नवनीत राणा के हस्बैंड ने आप लोगों पर इल्जाम लगाया था कि पंद्रह रिजल्ट के पंद्रह दिन के बाद जो है वापिस से bjp के साथ मिल जाएंगे।
अच्छा, ये ये बात आपसे कही हूं,
तो ऐसा नहीं सर, मीडिया में मीडिया में कही थी, मीडिया में कही थी।
मीडिया में
इरेलेवेंट बात करके कोई मतलब नहीं रहा।
सर, निकाल काही पण लागू दे, गेल्या तीन त्याच्या मध्ये आपण बघितलं की निकाल जो काही लागल्यानंतर मिशन ऑपरेशन लोटस जे आहे ते भाजपचं सुरू होतं, ते आता पुन्हा सुरू होऊ नये यासाठी महाविकास आघाडी, इंडिया आघाडी कसं काम करेल? रिसॉर्ट, हॉटेल क्वारंटाईन
shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी हे यांचं सामर्थ्य या महाराष्ट्रानं, मुंबईनं पाहिलं. एक कशा रीतीने नेतृत्व असावं, लोकांच्या मनातलं नेतृत्व मुंबईकरांनी दाखवून दिलं. त्यामुळे कोण काय करते आणि काय नाही या गोष्टीला काय महत्व नाहीये. ज्या गोष्टी उद्धवजीने जी भूमिका म्हणून मांडली आहे ती भूमिका पुढे निश्चित त्यांच्याप्रमाणेच आपण घेऊन जाणार, बाकी काही गोष्टींना अर्थ नसतो.
क्या कहना चाहेंगे, दो सौ बहत्तर का आंकड़ा जो है, इंडिया अलायंस दो सौ बहत्तर का आंकड़ा मुंबई के अलायंस देखने को ट्रेंड आ रहा है दो सौ पैंतीस तक का आंकड़ा तो क्या इंडिया अलायंस जो है पहल करेगी?
ये तो अभी शीर्ष नेतृत्व तय करेगा कि बैठ के किस तरह से इसमें आगे पहल की जाए, आगे का कदम क्या होगा वो तय कर लेंगे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.